मंडळी नमस्कार. कोण कोणाचा प्रचार करील सांगता येत नाही, कोण कोणासाठी स्टार कॅम्पेनर बनेल सांगता येत नाही आणि अशी स्टार कॅम्पेनरची यादीच वरचेवर वाढत चाललेली आहे. काँग्रेसची महाराष्ट्रातल्या स्टार कॅम्पेनरची यादी घोषित झाली. याच्यामध्ये विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे या दोन निर्भय बनोच्या प्रखर वक्त्यांना काँग्रेसचं स्टार कॅम्पेनर केलं गेलं. आता विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे यांचं काँग्रेसचं प्रचारक होणं हे बहुतांश लिब्रांडू, समाजवादी या सगळ्या मंडळींना बरंच भावून गेलेलं दिसतंय. आणि इकडे मात्र आमच्या फोनवर, व्हॉट्सअपवर कॉल करत बरंच एकतर्फी चाललंय असं नाही का वाटत तुम्हाला, अशा स्वरूपाचे कॉल करवून घेतले जातात. ते ठीक आहे, प्रत्येकाचं आपापलं. विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे काँग्रेसचे स्टार प्रचारक झाल्यानंतर मला असं वाटायला लागलंय की काँग्रेससाठी प्रचार करणारी माणसं आता बिनकामाचीच झाली, पण त्यांना कोणाचा तरी प्रचार करावाच लागेल म्हणून त्यांनी स्टार प्रचारक म्हणून आपल्या खांद्यावर धुरा स्वीकारली आणि प्रचार करायला सुरुवात केली. पण हा प्रचार काँग्रेसचा नाही तर भाजपचा होतोय की काय हे जरा तपासलं पाहिजे. भाजपचं काम अधिकाधिक सोपं करण्याचं काम काँग्रेसचे नेते करतायत का हे बघितलं पाहिजे. तिकडे विश्वातल्या काँग्रेस पक्षाचे चेअरमन, ओव्हरसीज काँग्रेसचे चेअरमन, म्हणजे भारत सोडून उर्वरित विश्वाचे चेअरमन, असं असतं ना आपल्याकडे की हे सोडून या भागाचे, ते सोडून त्या भागाचे, तसं भारत सोडून उर्वरित विश्वाचे ओव्हरसीज काँग्रेसचे चेअरमन सॅम पित्रोदा उर्फ सत्यनारायणजी यांनी आपल्या पक्षाची बाजूच मांडली आहे. त्यांनी सांगितलंय की इनहेरिटन्स टॅक्स असतो, जो टॅक्स अमेरिकेमध्ये आहे तो टॅक्स भारतात सुरू करायला हरकत नाही. सॅम पित्रोदांचे मित्र राजीव गांधी यांनी हाच टॅक्स रद्द केला होता, तो सॅम पित्रोदा परत आणायचं बघतात. काय हा टॅक्स? माझ्या वडिलांनी प्रॉपर्टी केली, काही जमीन जुमला प्लॉट विकत घेतला आणि ते त्यांच्या पश्चात ते प्रॉपर्टी आपल्या मुलाला किंवा कोणाला देऊ इच्छितात किंवा विकू इच्छित आहेत, तर त्याचा 50% भाग सरकारला द्यावा लागेल, सरकार जमा करावा लागेल. म्हणजे मी मेहनत करायची आणि ज्या वेळेला ती हस्तांतरित करायची त्यावेळेला 50% सरकारला द्यायचे. त्याच्यामुळं बिलियन्स ऑफ प्रॉपर्टी ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडची प्रॉपर्टी हस्तांतरित होताना सामान्य माणसाला काहीतरी मिळण्याची स्थिती येईल असं सॅम पित्रोदा म्हणतात. ही बातमी NIने दिली आहे, तुम्हाला मी ते NIच्या बातमीची कात्रणं वगैरे दाखवतोय. आता ही बातमी कळल्याबरोबर माझ्या मनात प्रश्न पडला की सॅम पित्रोदांनी नेमकं काय करायचं ठरवलंय, नेमकं काय करायचं ठरवलंय, प्रचार कोणाचा करताय?
प्रचार काँग्रेसच्या धोरणांचा करतायत की अजून कुठला करतायत? इकडे काँग्रेसचे अध्यक्ष विध्यक्ष बाकी सगळे आम्ही असं म्हणालोच नव्हतो, असं काही वचन दिलेलंच नाहीये याचा दावा करत फिरतायत. म्हणजे मोदींनी ज्यावेळेला मंगळसूत्रासहितचा विषय काढला की आपल्या संपत्तीला, आपण जमा केलेल्या संपत्तीला ताब्यात घेऊन ती नसलेल्या व्यक्तीच्याकडे जमा केली जाईल, तेव्हा आपलं सोनं नाणं प्रॉपर्टी सरकार जमा केली जाईल, हा मुद्दा मोदी मांडत होते. तेव्हा या मुद्द्याला आम्हाला असं म्हणायचं नव्हतं, मोदी खोटं बोलतात असा दावा केला गेला. अहो एवढंच काय, मोदींना मंगळसूत्राची उठाठेव कशाला हवी असा दावा संजय राऊतांनी केला. आता संजय राऊतांचं फारसं गांभीर्याने घेण्याची गरज नाहीये, कारण ते अगदीच वैफल्यग्रस्त होऊन टीका करतायत. हेच वाक्य मोदींना मंगळसूत्राचं महत्व काय माहीत अशा अर्थाने वापरलं गेलं आणि उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी देखील मोदींच्या अविवाहित असण्यावरती जोरदार टीका सोडायला सुरुवात केली. काही सापडलं नाही की मोदीची बायको काढायची आणि मग त्यावरती खल करत गडबड करत राहायची, हा जुना पॅटर्न आहे. आणि एक तर मी फारच भयंकर ऐकलं, म्हणे मोदी राहुल गांधींना घाबरले, चक्क घाबरले. आणि राहुल गांधींनी मैंने जब एक्सरे की बात की तो मोदी डर गया असं एकेरी भाषेत बोलले देशाच्या पंतप्रधानाला. मी तरी अजून राहुल गांधींना कधी एकेरी बोललेलो नाहीये, ते पंतप्रधान झालेले नसले तरीही ते सन्माननीय सदस्य आहेत संसदेचे, त्यांचा सन्मान केला पाहिजे. त्यांचं संसद सदस्यपद हटविल्यावर सुद्धा मी त्यांचा आदरानं उल्लेख केला आणि बहुतेक प्रत्येकजण त्यांचा आदरानं उल्लेख करतात. पण मोदींच्या विषयामध्ये असा एकेरी उल्लेख करत राहुल गांधींनी जे काही भाषण केलंय ते तुम्ही पहिल्यांदा ऐका.
जैसे ही मैंने ये देश के एक्सरे की बात की, वो नरेंद्र मोदी कांपने लग गया. जैसे ही मेरे, उसकी आदत है, जैसे उसको डर लगता है ना, वो झूठ बोलना शुरू कर देता है.
ऐकलत? डर गया मोदी, डर जाता है मोदी, अलग ही बातें करता है. आणि या सगळ्यापेक्षा म्हणजे मला या एकेरी भाषेपेक्षा सुद्धा एक शब्द महत्वाचा वाटतोय, मैंने जब एक्सरे की बात की तो मोदी डर गया. जरा ते एक्सरे की बात की वाला वाक्य ऐका.
जैसे ही मैंने ये देश के एक्सरे की बात की, वो नरेंद्र मोदी कांपने लग गया. जैसे ही मैंने ये देश के एक्सरे की बात की, वो नरेंद्र मोदी कांपने लग गया. जैसे ही मैंने ये देश के एक्सरे की बात की, वो नरेंद्र मोदी कांपने लग गया.
हे वाक्य महत्वाचं.
देशाच्या संपत्तीचा एक्सरे करायचा, ज्यांच्याकडं नाही त्यांना द्यायचं, हे त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये रिडिस्ट्रीब्युशनचा मुद्दा येतो तेव्हा त्या संपत्तीचं वाटप करणे हा मुद्दा येतोच. अशा स्वरूपाचे मुद्दे आणून जर कोणाची मेहनत काढून घ्यायची आणि कोणाला द्यायची अशा स्वरूपाचे विषय येत असतील तर मग मोदी बोलणारच ना. मोदी बोलल्याचा एवढा राग कशाला वाटू द्यायचा. जरा अजून एक वाक्य तुम्हाला मी ऐकवतो. प्रियंका गांधी यांनी देखील मोदींच्या मंगळसूत्राच्या विषयाला जे काही उत्तर दिलंय ते जरा नीट ऐका.
कैसी बहकी बहकी बातें. पिछले 2 दिनों में अब ये शुरू हुआ है कि कांग्रेस पार्टी चाहती है कि आपके मंगलसूत्र और आपका सोना आपसे छीन ले। 70 सालों से ये देश स्वतंत्र है, 55 सालों के लिए कांग्रेस की सरकार रही है। किसी ने आपसे सोना छीना, आपके मंगलसूत्र छीने? इंदिरा गांधी ने अपना सोना, जब जंग हुई थी, अपना सोना देश को दिया। मेरी मां का मंगलसूत्र इस देश को कुर्बान हुआ है। और अगर मोदी जी मंगलसूत्र का महत्व समझते तो वो ऐसी अनैतिक बातें नहीं करते।
म्हणजे या आजीनं सोनं देशाला देऊन टाकलं, आईनं मंगळसूत्र देशाला अर्पण करून टाकलं, हे पुन्हा तेच वाक्य बोलले जात आहेत, पुन्हा तेच वाक्य. आणि तुम क्या जानोगे मंगलसूत्र की किंमत या अर्थाचे फिल्मी सिरियली डायलॉग बोलले जात आहेत. या अशा डायलॉग बाजीनी तुम्ही तुमच्या केलेल्या विधानांचा अथवा आणलेल्या धोरणांच्या वरती शिक्कामोर्तब करत आहात हे ठरवा. म्हणून मी म्हणतोय की हे सगळे मोदींचे स्टार प्रचारक म्हणूनच काम करतायत. मोदींचा सर्वाधिक प्रचार याच लोकांच्याकडून होतोय. आता असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी यांच्यासारख्या स्टार प्रचारकांना नेमल्यानंतर यांच्या हाती काही काम उरत नाही, म्हणून हे मोदींचे स्टार प्रचारक म्हणून कामाला लागलेत की काय असा प्रश्न मला वाटतो. कारण यांच्या बोलण्यातून मोदींची बाजू भक्कम होणार आहे. जितक्या मोदींना शिव्या द्याल तितकेच ते भक्कम होत जातील हे लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.